शुक्रवार देवीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी शेजाऱ्यांकडे गेली. आपल्या गरिबीबद्दल सांगितलं. तेव्हा शेजाऱ्यांनी तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. श्रावणातील शुक्रवारपासून हे व्रत धर. दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी सुवासिनीला बोलवावं. तिचे पाय धुवावे. हळदी कुंकू देऊन ओटी भरावी. दूध साखर प्याले द्यावी. भाजलेल्या हरभऱ्याची खीरपात द्यावी. नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून व्रताचं उद्यापन करावं. त्याप्रमाणे ब्राह्मण स्त्री शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. एके दिवशी त्याने गावाला सहस्त्र भोजन घातलं, पण बहिणीला बोलवलं नाही. त्याला वाटलं बहिणीला बोलवलं तर गरीब म्हणून सारे हसतील. अनेक मंडळी येऊन भोजन करून जात होती. बहिणीनं विचार केला, भाऊ आपल्याला बोलवायला विसरला असेल. भावाच्या घरी जायला काय हरकत आहे. ती मुलांना घेऊन भावाच्या घरी गेली व पानावर बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. भाऊ वाढता वाढता तिच्या पानाशी आला. तिला म्हणाला, ताई, तू गरीब, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दागदागिने नाही. तुझ्याकडे पाहून सगळे हसतात. मी तुला बोलवलं नाही. आज तू आलीस, आता उद्या येऊ नकोस. हे ऐकून ती हिरमुसली आणि होऊन जेवली. मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी मुलांनी मामाकडे जेवायला जाण्याचा हट्ट केला. तिने विचार केला, कसाही असला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं. ती मुलांना घेऊन जेवायला गेली. तेव्हा पहिल्या दिवशीप्रमाणेच तो तिला बोलला. तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं तिला हात धरून घालून दिलं. ती खूप दुःखी कष्ट झाली. देवीची प्रार्थना केली. देवाला तिची दया आली. नंतर तिला सुखाचे दिवस आले. एक वर्ष निघून गेले. तशी तिची गरिबी गेली. ती श्रीमंत झाली. देवीची तिच्यावर कृपा झाली. शुक्रवारचं उद्यापन करायचं म्हणून भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात उसळला व म्हणाला, ताई, तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. तू नाही आलीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. ती हो म्हणाली. भावाच्या मनातलं कारण तिने ओळखलं. दुसऱ्या दिवशी दागदागिने घालून उंची पैठणी नेसून भावाकडे जेवायला गेली. भावानं मोठ्या प्रेमाने व आदराने तिला पानावर बसवलं. ताईने आपली शालजोडी काढली व बसल्या पाटावर ठेवली. भावानं विचार केला, उकरत असेल. नंतर दागिने काढून पाटावर ठेवलं. भावानं विचार केला, जड आहे म्हणून काढला असेल. नंतर ताईने भात कालवला. मोठा घास उचलून सेरवर ठेवला. एक एक पक्वान्नाचा घास एकेका दागिन्यावर ठेवत गेली. आता मात्र भावानं विचारलं, ताई, हे काय करत आहेस? ती म्हणाली, दादा, मी करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवत आहे. भावानं तिला पुन्हा जेवणास सांगितलं.
तेव्हा ती म्हणाली, हे माझं जेवण नाही, हे ह्या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्रभोजनाच्या दिवशी जेवले. हे ऐकताच भाऊ अतिशय खजील झाला. उठून त्याने बहिणीचे पाय धरले. झालेल्या अपराधाची क्षमा मागितली. बहीण मोठ्या मनाची, तिने क्षमा केली. एकमेकांबद्दल मनात असलेला गैरसमज दूर करून दोघं प्रेमाने जेवले. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला खूप आनंद झाला. तिने शुक्रवारचे देवीचे व्रत केले, त्यामुळे ती श्रीमंत व सुखी आनंदी झाली. तसं तुम्हा आम्हा करो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.